प्रवाशांसाठी खुशखबर! कोल्हापूर मुंबई मार्गावर मध्य रेल्वेची विशेष गाडी, सहा फेऱ्यांची घोषणा. कोल्हापूर मुंबई मार्गावरील वाढती प्रवाशी गर्दी लक्षात घेऊन मध्य रेल्वे प्रशासनाने विशेष रेल्वे सुरू करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. प्रवाशी संघटनांकडून सातत्याने करण्यात येत असलेल्या मागणीला प्रतिसाद देत ही घोषणा करण्यात आली असून त्यामुळे दोन्ही शहरांदरम्यान प्रवास करणाऱ्या हजारो प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. मध्य रेल्वेच्या माहितीनुसार 13, 18 आणि 20 फेब्रुवारी रोजी दुपारी 2:30 वाजता मुंबईहून कोल्हापूरकडे विशेष रेल्वे गाडी क्रमांक 01029 सुटणार आहे. ही रेल्वे दुसऱ्या दिवशी पहाटे 4:20 वाजता श्री छत्रपती शाहू महाराज टर्मिनस, कोल्हापूर येथे पोहोचेल. तसेच 14 आणि 19 फेब्रुवारी रोजी कोल्हापूरहून मुंबईकडे विशेष फेऱ्या सोडण्यात येणार आहेत. एकूण सहा फेऱ्या या विशेष रेल्वेच्या होणार असल्याची माहिती प्रशासनाने दिली आहे. कोल्हापूर मुंबई मार्गावर दररोज मोठ्या संख्येने प्रवासी प्रवास करतात. गेल्या अनेक वर्षांपासून या मार्गावरील महालक्ष्मी एक्सप्रेस प्रवाशांसाठी सोयीची ठरली असली तरी आरक्षित तिकिटांची सक्ती आणि वाढती प्रतीक्षा यादी यामुळे अनेकांना अडचणींचा सामना करावा लागत आहे. परिणामी अनेक प्रवासी जनरल डब्यातून प्रवास करत असल्याचे चित्र पाहायला मिळते. वाढती गर्दी, सणासुदीचा हंगाम आणि सुट्ट्यांच्या पार्श्वभूमीवर अतिरिक्त विशेष रेल्वे सुरू करण्याची मागणी जोर धरत होती. या पार्श्वभूमीवर घेतलेल्या निर्णयामुळे तिकिटांची उपलब्धता वाढणार असून प्रवास अधिक सोयीस्कर व सुरक्षित होणार आहे. मध्य रेल्वेच्या या निर्णयाचे प्रवासी संघटनांकडून स्वागत करण्यात आले असून भविष्यातही अशा अतिरिक्त फेऱ्या सुरू ठेवाव्यात अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.